नमस्कार, मी POONAM माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज दालचा. व्हेज दालचा आपण अनेक कार्यक्रमांमध्ये किंवा घरी असलेल्या छोट्या छोट्या समारंभांमध्ये बनवतो आणि प्रत्येकालाच व्हेज दालचा आवडतो. तर तो आज कसा बनवायचा आहे हे आज आपण शिकणार आहोत. तर मग चला तर वळूया रेसिपीकडे. दालच्यासाठी लागणाऱ्या भाज्या बघून घेऊया. सगळ्यात आधी मी इथे घेतली मेथी, आंबट चुका, कोथिंबीर, दुधी भोपळा आणि पुदिना. सगळ्या भाज्यांमध्ये आपण आंबट चुका जास्त घेणार आहोत. थोडासा गूळ, टोमॅटो, चिंच आणि कांदा. त्यानंतर इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. अर्धा वाटी मुगाची डाळ घेणार आहे आणि अगदीच थोड्या प्रमाणामध्ये आपण हरभऱ्याची डाळ घेणार आहे. यामध्ये तुम्ही मसूरची डाळसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपण ह्या डाळ आणि भाज्या सर्व व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत चिंच आणि गूळ. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि थोडीशी हळद टाकूया. नंतर घालणार आहोत हिंग. त्यानंतर आपण दुसऱ्या कुकरमध्ये दुधी भोपळा टाकणार आहोत. त्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि भोपळा आपल्याला वेगळ्या कुकरमध्ये शिजून घ्यायचा आहे. त्याची फक्त एकच शिट्टी आपण घेणार आहोत, कारण तो जास्त आपल्याला शिजू द्यायचा नाही आहे. त्यानंतर मी इथे दुसऱ्या पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आहे. आता आपण वापरणार आहोत थोडासा कच्चा मसाला. सगळ्यात आधी मी तेजपान टाकलेला आहे. त्यानंतर बाकीचा कच्चा मसाला मी यामध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण टाकून घेऊया चिरलेला कांदा. त्यानंतर घालूया टोमॅटो. आणि व्यवस्थित असं हे आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला परतवायचं आहे. त्यानंतर इथे आपण वापरणार आहोत आले लसूण पेस्ट. पुन्हा आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये टाकणार आहोत अगदी थोडीशी हळद. त्यानंतर साधारण 1 ते 1.5 चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत.
आता टाकणार आहोत आपण गरम मसाला. यामध्ये तुम्ही धना पावडरसुद्धा ॲड करू शकता. मी इथे स्किप केलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तीही ॲड करा. त्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण दुसऱ्या कुकरमध्ये जो भोपळा लावला होता शिजण्यासाठी तो आता आपण काढून घेऊया आणि यामध्ये व्यवस्थित असा तो मिक्स करूया. डाळीसोबत भोपळा फारच शिजू नये म्हणून आपण तो वेगळा शिजून घेतला होता. त्यानंतर आता आपण कुकरला डाळ आपण यामध्ये घालणार आहोत. छान अशी डाळ आपली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आहे. तुम्हाला दालचा जेवढा घट्ट हवा आहे तेवढं तुम्ही पाण्याचा वापर कमी करा. त्यानंतर मी इथे टाकला आहे चवीनुसार मीठ आणि आता आपण व्यवस्थित मिक्स करून साधारण 10 मिनिटं हा दालचा उकळू देणार आहोत. तर तयार आहेत आपला व्हेज दालचा रेसिपी. तर एकदा ही रेसिपी नक्की घरी करून बघा, अगदी सोपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.